नमस्कार, EduMarathi चॅनलच्या व्ह्युअर्सना सप्रेम नमस्कार. सध्या सर्वत्र बघितलं तर एक असं दिसून येत आहे की शाळांमध्ये देखील मुले सुरक्षित नाही. बऱ्याचदा आपण असं ऐकलेलं आहे की शाळेचा जो पुरुष कर्मचारी वर्ग असतो त्याच्याकडून अत्याचार होतात असं आपल्याला बऱ्याचदा दिसून आलेलं आहे. परंतु बातमी थोडीशी विचित्र आहे आणि वेगळी आहे. नक्कीच ही बातमी अवश्य बघा आणि जेणेकरून मुली जसे सुरक्षित नाही आहेत तसे मुलं सुद्धा सुरक्षित नाही आहे याबाबतची ही बातमी असल्याने ही बातमी सर्वच लोकांना गंभीर विचार करायला लावणारी आहे. त्यामुळे ही बातमी जास्तीत जास्त पालकांपर्यंत पोहोचवा असं चॅनलच्या वतीने आपणास सांगण्यात येतं. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. वेळ मिळेल तेव्हा प्लेलिस्टला व्हिजिट करा. आपले शंभराहून अधिक व्हिडिओज आहे, ज्यामध्ये बरेचसे व्हिडिओ हे आपल्या शैक्षणिक क्षेत्रासंबंधित अपडेट देणारे आहेत. त्यामुळे तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी त्यावर बघायला मिळतील. व्हिडिओ शेवटपर्यंत अवश्य बघा. दादरमधील एका नामांकित शाळेतील चाळीस वर्षीय विकृत शिक्षिकेकडून सोळा वर्षीय विद्यार्थ्यावर गेल्या वर्षभरापासून लैंगिक अत्याचार सुरू असल्याची धक्कादायक माहिती समोर आलेली आहे. या प्रकरणी दादर पोलिसांनी शिक्षे शिक्षिकेला अटक केली असून तिला बुधवारी एक दिवसाची पोलीस कोठडी सुनावली. लैंगिक शोषणासोबतच आरोपी शिक्षिकेने पीडित विद्यार्थ्याला मद्य व नैराश्य घालवण्यासाठीच्या गोळ्यांची सवय लावल्याचेही समोर आलेले आहे. अत्यंत धक्का देणारी ही बातमी आहे. संपूर्ण बातमी काय आहे ते अवश्य बघूया. आरोपी शिक्षिका विवाहित असून तिला एक मुलगा देखील आहे. डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये शाळेतील वार्षिक स्नेहसंमेलनाच्या कार्यक्रमात विद्यार्थ्यावर शिक्षिकेची नजर पडली. तिने त्याच्याजवळ जाण्याचा प्रयत्न केला. काही दिवसांनी तिने शारीरिक संबंधाचा प्रस्ताव ठेवला. त्याने तो धुडकावून लावला. तेव्हा या शिक्षिकेने शाळेशी संबंध नसलेल्या एका मैत्रिणीकडून या विद्यार्थ्याचे मन वळवण्याचा प्रयत्न केला. त्यात ती यशस्वी झाली आणि विद्यार्थ्याने शिक्षिकेला भेटण्याची तयारी दर्शवली. जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये या शिक्षिकेने पहिल्यांदा या विद्यार्थ्यावर अत्याचार केला. बघा, अत्यंत वाईट अशी अवस्था आहे. शाळेत जाणारे जे मुले असतील किंवा मुली असतील, कोणीच आता सुरक्षित नाही की काय अशा प्रकारची भावना. आणि शिक्षक असो, शिक्षिका असो किंवा शाळेतील कर्मचारी असो, यांच्याकडून ह्या गोष्टींची अपेक्षा कधीच केली जाऊ शकत नाही की यांच्याकडून असे दुष्कृत्य घडू शकते, परंतु ते घडत आहे. त्यामुळे नक्कीच हा चिंतेचा विषय आहे. पुढे बघूया, विद्यार्थ्याने सुरुवातीला दूर राहण्याचा प्रयत्न केला, पण ही शिक्षिका दुसऱ्या विद्यार्थ्याच्या माध्यमातून त्याच्याशी संपर्क साधतच होती.
त्यामुळे तो तणावाखाली देखील असल्याचे आढळून आले. आरोपी महिलेने त्याला कारमध्ये बसवून निर्जन स्थळी नेऊन त्याच्यावर अत्याचार केले. त्यानंतर आरोपी महिलेने त्याला काही औषधाच्या गोळ्या खाण्यासाठी देखील दिल्या होत्या. तसेच महिलेने मुलाला पंचतारांकित हॉटेलमध्येही नेले होते. या सर्व प्रकारामुळे मुलाने कुटुंबियांशी व मित्रमैत्रिणींशी बोलणे कमी केले होते. अखेर अत्याचार वाढल्याने पालकांनी पोलिसात धाव घेतली. दादर पोलिसांनी घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन शिक्षिकेला अटक केली. तिने गुन्ह्याची कबुली दिली. तसेच पोलिसांनी हॉटेल व वेगवेगळ्या ठिकाणचे C C T V footage देखील मिळवलेले आहे. पालकांना माहिती असून देखील अत्याचार सुरूच होता असं देखील यामध्ये आढळलं. ज्यात मुलाची मानसिक स्थिती पाहता पालकांनी त्याला विश्वासात घेऊन त्याच्याकडे चौकशी केली तेव्हा गेल्या वर्षी डिसेंबर महिन्यात विद्यार्थ्याने आपल्यावर शिक्षिकेने केलेल्या अत्याचाराची कहाणी पालकांजवळ सांगितली. त्यानंतर आईवडील मुलाचा निकाल लागण्याची वाट पाहत होते. आईवडिलांना वाटले मुलगा दहावीत उत्तीर्ण झाल्यानंतर शिक्षिका आपल्या मुलाचा पाठलाग करण्याचा प्रकार सोडून देईल. मात्र त्यानंतरही महिलेने पीडित मुलाला त्रास देणे सुरू ठेवले होते. या सर्वमध्ये शाळेची देखील जबाबदारी मोठी होते आहे आणि बऱ्याचदा ह्या ज्या गोष्टी आहेत या खाजगी शाळांमध्ये झाल्याचं आपल्याला वारंवार दिसून येतं. तिथं फक्त एक्सपिरियन्स बघितला जातो, तसेच त्याचं एज्युकेशनल क्वालिफिकेशन बघितलं जातं, परंतु चारित्र्याबाबत कोणतीही गोष्ट चेक केली जात नाही. त्यामुळे इथून पुढे शाळांनी देखील जागरूक राहणं गरजेचं आहे आणि पालकांनी तर त्याहूनही जास्त जागरूक राहणं गरजेचं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. चॅनलला आता सबस्क्राईब करा.